नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, 2026मधील पहिला सण म्हणजे कोणता तर मकर संक्रांती. मकर संक्रांतीविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, मकर संक्रांती 2026ची पहिला सण आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्यदेव हे मकर राशीत प्रवेश करत असतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना ते भेटायला जात असतात, अशी आख्यायिका आहे. मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होतं, म्हणजेच देवांचा दिवस सुरू होत असतो. मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि याच उत्तरायणाचा काळ अतिशय शुभ मानला जातो. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा असा हा दिवस आहे. त्यामुळेच मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जप, तप, दान अवश्य करावीत. यंदा 2026मध्ये मकर संक्रांती कधी आहे, कधी येणार आहे, मकर संक्रांतीचे वाहन काय आहे, मकर संक्रांती कशावर बसून आलेली आहे, मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी घालावी किंवा कोणता रंग आलेला आहे आणि कोणता रंग घालू नये किंवा कोणत्या दिशेला मकर संक्रांती ही जात आहे, या दिवशीचा पुण्यकाळ कोणता आहे, मकर संक्रांतीचे संपूर्ण फळ, नक्षत्र कोणते, या दिवशी कोणते दान करावे, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप अतिशय महत्त्व आहे आणि जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करत असतो त्या शुभ योगाला आपण मकर संक्रांत असेही म्हणतो. तर मकर संक्रांत हा सण आपण अगदी आनंदाने साजरा करत असतो. मकर संक्रांत हा सण नेहमी आपण पाहत आलेली आहे की म्हणजे आतापर्यंत आपण पाहत आलेलो आहे की 14 जानेवारी किंवा क्वचितच 15 जानेवारीला घडत असतो, पण शक्यतो मकर संक्रांत ही 14 जानेवारीलाच येत असते. बघा, 14 जानेवारी 2026 रोजी ची मकर संक्रांत आहे. खूप दिवसानंतर असा योग आला आहे की याच दिवशी षष्टीला एकादशी देखील आहे. हा अतिशय शुभ तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांती ही एकत्रित आपण साजरी करणार आहोत. शक्य 1947 पौष कृष्ण 11 बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी ठीक 3:06 सूर्य हा आपल्या मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे तर 14 जानेवारी रोजी दुपारी 3:06 पासून ते सूर्यास्तापर्यंत म्हणजे 6:20 पर्यंत. या पुण्यकाळात आपण काय करायचं तर महिलांनी वाण वसा करून घ्यायचा. वानदेव दान आपण करू शकता. जप तप ज्ञान ध्यान करू शकतो. बघा, आता यावर्षी मकर संक्रांत कशावर बसून आली आहे, कोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत किंवा कोणत्या रंगाची साडी परिधान केलेली आहे की ज्यामुळे संक्रांतीने ती वस्तू परिधान केलेली आहे त्या वस्तू आपल्याला मात्र वर्ज्य करायच्या असतात. तर यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन मात्र वाघ असून उपवाहन हा घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून तिच्या हातामध्ये गदा आहे आणि केशराचा टिळा तिने लावलेला आहे. वयाने कुमारिका असून ती कुमारी असून बसलेली आहे. वासा करता जाई फुलं घेतलेली आहे. पायस भक्षण करीत आहे. बघा, पायस म्हणजे काय तर खीर. खीर म्हणजेच काय तर या दिवशी दूध किंवा दुधाचे जे पदार्थ आहेत ते शक्यतो खाण्याचं टाळावे. सर्प जातीची आहे. भूषणार्थ मोती धारण केलेली आहे. वार नाव व नक्षत्र नक्षत्र अनुराधा आहे. वार नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती येथून जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्व काळामध्ये द्यावेचे दान म्हणजे नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्तीने तुम्हाला जे होईल ते तुम्ही दान द्यावेत. मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवस चालत असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी जो असतो त्याला आपण भोगी म्हणत असतो. भोगी हा सण साजरा केला जातो. यंदा भोगी ही सण मंगळवार 13 जानेवारीला आहे आणि हा सण असणार आहे 14 जानेवारीला म्हणजेच मकर संक्रांत आणि 15 जानेवारीला असते ती किंक्रांत. किंक्रांत हा सण आपण साजरा करणार आहोत. किंक्रांत म्हणजे काय तर करी दिन गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026ला. अशा प्रकारे तिन्ही दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. आपल्याकडे 3 दिवस अगदी छान आणि उत्साहाने मकर संक्रांतीचा हा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम, तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालत असतो. तर अशा प्रकारे तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हणून सुद्धा तिळगुळ देऊन हा सण आपण साजरा करत असतो. बाजारभावावर ज्योतिषशास्त्रानुसार सोनं, चांदी, डाळी, तांदूळ यांच्या दरामध्ये सुद्धा वाढ होण्याची शक्यता असते, अशी चिन्ह ज्योतिषशास्त्र सांगतं. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला फार महत्त्व आहे. तर या पर्व काळामध्ये वस्त्रदान करावं, भांड्याचं दान करावं, अन्नदान करावं, फळे दान करावी, गायसुद्धा दान करावी, नवीन भांडे आपण देऊन ते सुद्धा दान करू शकता, तिळपात्र देऊ शकता. ब्राह्मणाला किंवा याचकांना दान करत असताना आपण अन्न देऊ शकता. गूळ, तीळ, वस्त्र, गोग्रास आवश्यक द्या. या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा देखील करू शकता. तसंच तीळ हवन देखील आपण या दिवशी करू शकतो.
आता या सगळ्या वस्तू आपल्या परिस्थितीनुसार आपण दान कराव्यात, परंतु काहीतरी दान करावं. हा जो मकर संक्रांतीचा काळ आहे त्या काळामध्ये बघा उबदार कपडे, काही ब्लँकेट्स अशा वस्तूसुद्धा तुम्ही दान केल्या जातात. आपल्या ऐपतीप्रमाणे आपण हे नक्की करू शकता. तसेच मकर संक्रांतीच्या काळामध्ये बघा दात घासणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींना चारा घालणे, धार काढणे, तसेच बोलताना कठोर शब्द वापरू नयेत, विचार करून बोलावा, तामसिक पदार्थ खाऊ नका, ब्रह्मचर्य पाळा, या सगळी गोष्टी वर्ज्य करायच्यात. आता मकर संक्रांतीच्या काळात पवित्र नद्यामध्ये स्नान करायला फार महत्त्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मकर संक्रांतीच्या काळामध्ये सूर्य हा धनुष राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, ज्याला सूर्याचं उत्तरायण सुरू झालं असं सुद्धा म्हणतात. आता या काळामध्ये दिवस मोठा होत असतो आणि रात्रही लहान होत असते. दान धर्मासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. बघा, मकर संक्रांती संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरे केली जाते. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू मात्र आपण वर्ज्य करायच्या असतात. म्हणजे काय, तर त्या वस्तू आपण घालायच्या नसतात. आणि या दिवशी संक्रांतीने पिवळं वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे पिवळी साडी प्रत्येक सुवासिनीने या दिवशी घालायची नाही. म्हणजेच काय, तर संक्रांतीच्या दिवशी पिवळा रंग सोडून तुम्ही इतर कुठल्याही रंगाची साडी घालू शकता. पिवळ्या बांगड्या, पिवळ्या फुलांचा गजरा अजिबात घालायचा नाही. आता आपण जाणून घेणार आहोत की या दिवशी कोणकोणते धार्मिक उपाय करायचे आहेत. या दिवशी धार्मिक उपाय: सकाळी तीळ मिश्रित पाण्याने स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे, त्यात काळे तीळ टाकावे, याने पितृदोष दूर होतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्या आणाव्यात, कवड्यांना दुधाने स्नान घालावे. एका वाटीत हळद घेऊन कवड्या ठेवाव्यात, तिळाच्या तेलाचा दिवा लावून पूजन करावे. मुख्य दरवाजासमोर तुपाचा दिवा लावावा, तसेच तुळशीला तुपाचा दिवा लावावा. पूजनानंतर या कवड्या तिजोरीमध्ये ठेवाव्या. इथे एक गोष्ट आवर्जून महत्त्वाची तुमच्याबरोबर शेअर करत आहे की या दिवशी दोन पंचांगणात वेगवेगळी माहिती आहे. चिंतामणी पंचांगणाच्या आधारे जर माहिती पाहिली तर दोन्ही पंचांगणातील माहिती सेम आहे, पण फक्त चिंतामणी पंचांगामध्ये काळा रंग वर्ज्य सांगितला आहे आणि आपल्या कॅलेंडरमध्ये तसेच दुसऱ्या पंचांगणात पिवळा रंग हा वर्ज्य सांगितला आहे. तसेच पाहिले तर गेल्या वर्षी देखील पिवळा रंगच हा वर्ज्य होता. तर अशा पद्धतीने या वर्षीची मकर संक्रांतीला या शुभ तिथीचा आपण सदुपयोग करा आणि या दिवशी भगवान सूर्याची, भगवान विष्णूची सेवा करा आणि आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होईल, आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. तर हा महत्त्वाचा किंवा माहितीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता, तो मी शेअर केला. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी तुमची मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.